नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकतीस जानेवारी बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या सत्राची सुरुवात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीला संबोधित केल्यानंतर होईल. सध्याच्या लोकसभेचे हे शेवटचे अधिवेशन आहे. एप्रिल मेमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नवीन सरकार पदभार स्वीकारल्यानंतर पूर्ण अर्थसंकल्प सादर करेल. संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी विविध पक्षांच्या नेत्यांच्या बैठकीत सांगितले की सीतारामन जम्मू काश्मीरसाठीही अर्थसंकल्प सादर करतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील मराठा लष्करी रणभूमीचा परिसर अर्थात गडकिल्ल्यांना जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव भारत सरकारने युनेस्कोला सादर केला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी हा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. यात किल्ले रायगड, शिवनेरी, तोरणा, लोहगड, साल्हेर, खंडेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या बारा किल्ल्यांचा समावेश आहे. हा प्रस्ताव सादर केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाचे देवेंद्र फडणवीस यांनी आभार मानले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आम्ही वीस तारखेला संभाजीनगरला विराट स्वरूपात ओबीसींच्या हक्काच्या संरक्षणासाठी एकत्र येऊ, अशी मोठी घोषणा विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. कुणाला आरक्षण दिलं याचा विरोध नाही, आमच्या अंगावर कुणी येण्याचा विषय नाही, आम्ही आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी लढतोय. तुम्ही आरक्षण मिळवलं, आता आमच्या हक्काच्या संरक्षणाची पाळी आली आहे. त्यासाठी संभाजीनगरला वीस फेब्रुवारीला सभेचं आयोजन केलं आहे. या सभेसाठी आम्ही मंत्री छगन भुजबळ यांनाही निमंत्रण देणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाज एकत्र यावा, आपल्या हक्काचं संरक्षण करावं, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत, असे विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अलीकडेच राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणासंदर्भातल्या मागण्या मान्य केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंनी राज्य सरकारविषयी केलेलं विधान चर्चेत आलं आहे. आज कांद्याचे भाव पडले, ऊसाचे भाव पडले, कापसाला सोयाबीनला भाव नाही, मग असं म्हणायला काही हरकत नाही की आमच्या शेतमालाला कुणीच भाव दिला नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला मत देत नाही, अशी हिंमत आहे का शेतकऱ्यांमध्ये?
तेवढा एक बोर्ड लावायचा. ते म्हणतात ना, सोन्याचा देव त्याला चोराची भीती, लाकडाचा देव त्याला अग्नीची भीती, राजकारणाचा देव त्याला मतांची भीती. आम्ही मत देणार नाही असं म्हणा. आंदोलन करण्याची गरज नाही. जातीचे प्रश्न ज्या पद्धतीने सरकारने हाताळले त्या पद्धतीने शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळले जात नाहीत, अशी नारा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम आणि रब्बी हंगामात मोठ्या नुकसानाला सामोरे जावे लागत होते. यानंतर या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले होते. मात्र अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ अतिशय कमी मिळाला. त्यामुळे शासनाने याबाबत किमान नुकसानग्रस्त शेतकऱ्याला एक हजार रुपये निधी मिळावे म्हणून प्रधानमंत्री फसल विमा योजनेत तरतूद केली होती. त्याप्रमाणे राज्याच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्धव्यवसाय विकास व मत्स्यव्यवसाय विभागाने याबाबत सोमवार शासन निर्णय काढला आहे. या शासन निर्णयाप्रमाणे रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस आणि खरीप हंगाम दोन हजार बावीस साठीची रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळेल.